ही सर्व पोशा मित्रांनो रनिंग करण्यासाठी ग्राउंडवर आलेली होती. तर हे सर्व सिनियर मुलं त्यांना शिकवत होते व्यायाम कसा करायचा. नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या Hushardhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. कॉलेजवर जात असताना हे रानदेवीचं मंदिर पाहिलं. तिथे नवरात्री निमित्ताने कार्यक्रम होणार होता, त्यामुळे रंगरंगोटी चालू होती. कॉलेजवरती आलो तर तेथे बघतो तर काय, आमच्या महाविद्यालयामध्ये रांजळ या आदिवासी वेबसिरीजची शूटिंग चालू होती. तेथील कलाकार हे आपल्या आपल्या पद्धतीने आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करीत होते. आणि ही आमचे छोटेसे ग्रंथालय, पण येथे मित्रांनो दुर्दैवाने कोणीच नव्हतं. सर्वजण शनिवार असल्यामुळे लवकर गेले. इकडे मग ही शूटिंग चालूच होती. हे आमचं महाविद्यालय मित्रांनो, पेठच्या कुशीमध्ये हे बसलेलं आमचं महाविद्यालय किती सुंदर असं दिसत होतं. तर मित्रांनो, येथे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तर संगणक कक्ष आहे, ग्रंथालय आहे, जे पाहिजे ते पुस्तकं अवेलेबल आहेत. इथे यांचं फोटो सेशन चालू होतं. चांगल्या गाड्यांवरती मस्त बा फोटो सेशन काढू. तर मग मित्रांनो, ही आमच्या हॉस्टेलची ग्रीन जिम आहे. इकडे मग हे सर्व पब्लिक चालली होती आणि त्याच्यासोबत आम्ही पण रनिंग करण्यासाठी ग्राउंडवर निघालो होतो. इकडे मग हे सर्व, हा माझा मित्र. मग थोड्याच वेळात आम्ही ग्राउंडवर पोहोचलो आणि हा मित्र ह्या लहान लहान मुलांना व्यायाम कसा करायचा आणि त्यांच्याकडून व्यायाम करून घेण्याचा प्रयत्न करत होता. तो पण लहानच आहे मित्रांनो, पण त्यांच्याकडे मुलांना शिकवण्याची जिद्द आहे.